नमस्कार मित्रांनो, आज आपण उघडं करणार आहोत एक असं राजकीय सत्य जे ऐकल्यावर तुम्हीही विचाराल, ही निवडणूक आहे की चोरीचा खेळ? राहुल गांधी रोज वोट चोरीचं गाणं गातात, पण खरी चोरी कोणी केली आहे हे समजल्यावर तुम्हालाच धक्का बसेल. आज आपण पाहणार आहोत धुळे लोकसभा आणि बेंगळुरू सेंट्रलचे निकाल आणि काँग्रेसने कशी लोकशाहीला फसवून सत्ता मिळवण्याचा प्रयत्न केला. राहुल गांधींचं राजकारण आता सगळ्यांना पाठ झाले. निवडणूक हारायची, पुरावे न देता मीडियासमोर आरोप करायचे, अधिकृत तक्रार न करता फक्त शो करायचा. मंडळी, निवडणूक आयोगाने तर त्यांना थेट बोलावलं, तक्रार द्या, श्वेतपत्र द्या, पुरावे द्या. पण राहुल गांधींनी काय केलं? फोटो काढून सोशल मीडियावर पोस्ट, बस. हे म्हणजे स्वतः चोरून उलट चोर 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 असं ओरडण्यासारखं झालं. मंडळी, 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीत धुळे लोकसभा मतदारसंघात काँग्रेसने जो डाव खेळला तो वोट चोरीचा टेक्स्टबुक एक्झाम्पल आहे. धुळ्यातील 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 5 ठिकाणी भाजपने प्रचंड आघाडी घेतली. भाजपला मिळाले 5.75 लाख मते, तर काँग्रेसला मिळाली फक्त 3.84 लाख मते, म्हणजे जवळपास 1.9 लाख मतांची आघाडी. पण म्हणजे हे मालेगाव सेंट्रलमध्ये मात्र अचानक चमत्कार झाला. 90% मुस्लिम मतदारसंख्या असलेला काँग्रेसचा बालेकिल्ला, इथं काँग्रेसला मिळाले तब्बल 1,94,327 मते, म्हणजे 94.92%, आणि भाजपला मिळाली फक्त 4,542 मते, म्हणजे 2.21%. फक्त इथे झालेल्या अनैसर्गिक मतदानाने काँग्रेसचा पराभव विजयात बदलला. मंडळी, मालेगाव सेंट्रलचा निकाल पाहिला की डोळे उघडे राहतात. हजारो डुप्लिकेट मतदार वेगवेगळ्या वॉर्डमध्ये, 9,757 मतदारांच्या पत्त्यात घर क्रमांकच नाही आणि मतदान टक्केवारी 2019च्या तुलनेत थेट 43.51% वाढली. बाकीच्या कुठल्याच मतदारसंघात एवढी वाढ दिसली नाही. आता विचार करा, धुळेचा विजय काँग्रेसने फक्त 3,831 मतांनी मिळवला आणि मालेगावमधल्या गडबडीशिवाय हे शक्य होतं का? काँग्रेस म्हणतं बंगळुरू सेंट्रलमध्ये भाजपने गडबड केली, पण त्याच पॅटर्नचा फायदा काँग्रेसला स्वतःच्या बालेकिल्ल्यात शिवाजीनगर आणि चामराजपेठ इथे होतो. इथे डुप्लिकेट मतदार, अनैसर्गिक मतदान टक्केवारी आणि निकाल काँग्रेसच्या बाजूने. मग प्रश्न, बंगळुरूमध्ये जर गडबड आहे असं काँग्रेस म्हणतं तर धुळेचा निकाल कसा फेअर? सांगा ना मंडळी, सांगा. खरा घोटाळा ईव्हीएम मध्ये नाही, निवडणूक आयोगात नाही, तर काँग्रेसच्या जुन्या प्लॅनमध्येच आहे. अल्पसंख्याक मतांचं पद्धतशीर एकत्रीकरण, मतदार यादीत फेरफार आणि एका भागातील प्रचंड आघाडीने संपूर्ण मतदारसंघ जिंकलं. मंडळी, धुळे हे जिवंत उदाहरण आहे. गडबड केलेली मतदार यादी प्लस बनावट मतं आणि is equal to काँग्रेसचा विजय. ही फक्त राजकीय स्ट्रॅटर्जी नाही, ही थेट लोकशाहीवर केलेली चोरी आहे. इंडी गठबंधनातील काही नेत्यांनी तर उघडपणे म्हटलंय, सत्ता मिळाली नाही तर हिंसा माजू. म्हणजे काँग्रेसला सत्ता हवीच, पण लोकांनी नाकारलं तर देशात गोंधळ माजून खुर्ची परत मिळवायची.
हा लोकशाहीवरचा सर्वात धोकादायक हल्ला आहे मंडळी. मित्रांनो, भारताचं भविष्य वाचवायचं असेल तर काँग्रेसच्या या वोट चोरीचा खरा चेहरा लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. ते फक्त धुळे आणि बंगळुरूपर्यंत प्रकरण नाही, हा आपल्या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवरचा डाग आहे. लोकशाहीचा पाया म्हणजे सत्य, प्रामाणिकपणा आणि जनतेचा विश्वास. काँग्रेसचं राजकारण हा पाया उद्ध्वस्त करत आहे. सत्ता मिळवण्यासाठी by hook or by crook ही मानसिकता थांबवलीच पाहिजे. मंडळी, आता प्रश्न तुमच्या समोर आहे, आपण लोकशाही वाचवणार आहोत का की काँग्रेसच्या वोट चोरांना परत संधी देणार, हे तुम्हीच ठरवा मंडळी. पण आपल्या चॅनलला, Zapuk Zupuk चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर नक्की करा, कारण की ह्याच्याने फक्त आपल्यालाच नाही तर तुम्हाला आणि आपल्या संपूर्ण भारताच्या संपूर्ण नागरिकांना याचा फायदा होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा बेटा.